तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट पांडुरंग गवळी. मित्रांनो, आज पुन्हा आपण एकदा सह्याद्रीमध्ये भटकंती करायला आलोय आणि आज आपण निवडला junnar प्रांतातील असलेला चावंड किल्ला, जो की आत्ता आम्ही चावंडच्या बेस व्हिलेजला या आणि इथून डायरेक्ट चावंडला पायरी मार्ग चालू होतो. स्टार्टिंगपासूनच पायरी मार्ग चालू आहे, ते पूर्ण गडापर्यंत पायरी मार्गानेच आपल्याला जायचं आहे. थोडी दमछाक होणार आहे पायरी मार्गाने, तर चला निघूया आपण. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज पूर्ण किल्ला किल्ल्यावर काय काय बघण्यासाठी किती टाके आहेत, काय काय शिवकालीन वस्तू आहे आपण सर्व पाहू आणि सर्व तुम्हाला दाखवू. व्हिडिओ कंटिन्यू करा. चावंड किल्ल्यावरती आहे ना बेसपासून ते पूर्ण गडापर्यंत सगळ्या पायऱ्या असल्यामुळे आहे ना थोडी दमछाक होते बरं का. एक दहा मिनिटाच्या ट्रेक नंतर आहे ना आपल्याला इथं काताळामध्ये कोरलेल्या पायऱ्या लागतात, जे की आता थोडी सेफ्टी आहे कारण रेलिंग आत्ताच बसवले त्यांनी. या ठिकाणी आपल्याला एक आहे ना एक छोटीशी वाट पाहायला मिळते जे की काताळात कोरलेल्या पायऱ्या. आपण आहे ना ते रिस्की पॅच चढून वरती आल्यानंतर आहे ना आपल्याला हडसर किल्ल्यासारखी एक खिंड आहे का, ते हडसर किल्ल्यामध्ये एक खिंड आहे का पायऱ्यांची, तशीच आपल्याला एक पायवाट पाहायला मिळते. आणि वरती गेलो ना तिथं आपल्याला पहिला महादरवाजा पाहायला मिळतो, जे की इथली तटबंदी अजून आहे त्या सुस्थितीमध्ये आहे. थोडे वरचे दगड वगैरे पडले तर वरती जाऊन पाहू आपण काय काय. पंधरा ते वीस मिनिटाच्या चढाईनंतर ना चढाईनंतर आपण पहिल्या महादरवाजाजवळ येऊन पोहोचतो बरं का. आणि इथे पहा पूर्ण एका खडकामध्ये कोरलेला दरवाजा आहे हा, पूर्ण एका खडकामध्ये. आणि ह्या दरवाजावर आपल्याला गणपतीची म्हणजे गणपती कोरलेला पाहायला मिळतो. आणि एक नवीन गोष्ट एक नवीन गोष्ट मला पाहायला मिळेल या ठिकाणी की दरवाजावरती तरी आपल्याला गणपती मिळतोच पाहायला, पण या ठिकाणी या काताळमध्ये कोरलेलं का इथे एक गणपतीची मूर्ती कोरलेली आहे. एक युनिक गोष्ट आहे आपल्याकडं. जसं की आपण आहे ना पहिल्या महादरवाजाने वरती येतो आपल्याला इथे आपल्याला आहे ना एक छोटीशी तोफ पाहायला मिळते. आणि तोफेचा बेस आहे का जे लाकडामध्ये गाडा तयार केला आहे, हे आत्ता केला आहे. तुम्ही जर गाडावर येत असेल तर तोफेवर बसून तोफेवर हात ठेवून कधीच फोटो काढू नका, साईडला उभा राहून तिला नमन करून फोटो काढा. कारण पुढे येतो ना या ठिकाणी आपल्याला एक बोर्ड पाहायला मिळतो. या इकडे आपल्याला एक पुष्करणी तलाव पाहायला मिळतो आणि इकडे बांधलेला ना एक सदर आहे, म्हणजे सातवाहनांच्या काळामध्ये आणि शिवकाळात जे सदर इथे काही लोकांचं वास्तव्य असू शकतं, या ठिकाणी लोक राहत होती, जे कारभार चालत होता या ठिकाणी चालत असावा. आणि आपल्याला एक पाण्याचे टाके पाहायला मिळते, जे की इथं बोर्ड आहे, आणि आत्ता हे पाण्याचे टाके आहे ना भरलेले आहे बरं का. आत्ता एक चार ते पाच दिवसापूर्वी चांगला पाऊस झाला junnar परिसरात, त्याच्यामुळे पाण्याचे टाके भरले. आतमध्ये गाळ वगैरे भरपूर आहे. तरी आले किल्ल्यावरती कधी पाण्याच्या टाकीमध्ये घाण करू नका. मी ज्या जागेवरती उभा आहे त्या ठिकाणी त्या काळामध्ये आहे ना वाडा म्हटलं जायचं या जागेला. त्याच्या आता फक्त बेस राहिला आहे खाली, पूर्ण वाडा पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळतो आपल्याला. या गडावर एक युनिक गोष्ट पाहायला मिळाली की म्हणजे आत्ताच्या काळामध्ये लोक शौचालयाचा जास्त वापर करत नाही आणि त्या काळात शिवाजी महाराजांना कळलं होतं की शौचालय असणे गरजेचं असतं. या ठिकाणी एक उदाहरण आपल्याला सापडतं की त्या काळातलं शौचालय कसं होतं, पाहू शकता तुम्ही त्या काळातलं शौचालय आणि शौचालयाचं हे स्ट्रक्चर. किल्ल्यावरच्या टॉपच्या जागेवर आलो ना तिथे आपल्याला एक चावंड देवीचं मंदिर पाहायला मिळतं, जे की गावकऱ्यांनी आता ह्याला कलर वगैरे मारून एकदम व्यवस्थित बनवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. एप्रिल महिन्यात आहे ना चावंड चावंड देवीची सगळ्यात मोठी यात्रा भरवली जाते, जे की चावंड गावातील जे गावकरी आहे ते मोठी यात्रा इथे भरवतात आणि एक मोठ्या प्रमाणात तिथे गर्दी आपल्याला पाहायला मिळते. बहुतेक या चावंड देवीच्या नावावरूनच किल्ल्याला चावंड असे नाव ठेवण्यात आले असावे, जे की पूर्वकालीन नाव होतं प्रसन्नगड ह्याला. गडावरती आहे ना केळीची झाडं पण खूप पाहायला मिळतात, जे की एक तीन चार महिन्यापूर्वी लावलेली असावी. भरपूर केळीची झाडे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जे आपण चावंड देवीकडे रस्ता जातो ना, थोडा एक जंगल पॅच आणि पॅच आहे हा, त्याच्यात भरपूर केळीची झाडं पाहायला मिळतात आपल्याला. चावंड देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर आहे ना आपल्याला या ठिकाणी एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं, पाहू शकता. पण आत्ता सध्या पाण्याचं टाकं खूप घाण पाणी ह्याच्यामध्ये. फायनली आपण त्या तलावाच्या ठिकाणी आलो आहे, जे की या गडावरचे एक आकर्षक मानलं जातं पुष्करणी तलाव म्हणून, आणि एक सप्तम रातुका तलाव एक म्हणून त्या साईडला आपण तो पण पाहणार आहे. पण एक ह्या पुष्करणी तलावाची एक स्ट्रक्चर आहे, हे एक युनिक पाहिलं जातं, म्हणजे युनिक प्रकारे स्ट्रक्चर आहे. आपण खाली जाऊन पाहू, जे की हे पाहू शकता. आणि एक्झॅक्ट ह्याच्यासमोर महादेवाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. हे कसं आहे, कशामुळे ह्याला पुष्करणी नाव पडलं हे काय मला सांगता येत नाही, पण या ठिकाणी आपल्याला छोटे छोटे मंदिरं पाहायला मिळतात. आपण खाली जाऊन पाहू, तुम्हाला दाखवतो मी. हा तलाव आहे ना एक खडकांमध्ये कोरून तयार केलेला आहे, जे की पाहू शकता. आणि एक्झॅक्ट ह्याच्या लेफ्ट साईडला आपल्याला मंदिरं पाहायला मिळतात, जे की मंदिरांमध्ये एक मंदिरात आपल्याला पिंड पाहायला मिळते, गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. या मंदिरात आता सध्या काय नाही आणि जेणेकरून एक पन्नास टक्के तलाव हा पडलेल्या अवस्थेत पाहायला मिळतो आपल्याला.
एक्झॅक्ट समोर आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं, ते पाहू आपण. या ठिकाणी पाहू शकता एक छोटीशी तोफ आणि इथे आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. त्याच्यासमोर आपल्याला नंदीची मूर्ती पाहायला मिळते आणि हे मंदिर पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. ॲक्च्युली फक्त त्याचा दरवाजाचे स्ट्रक्चर थोडे दिसतात आपल्याला, बाकी जे मंदिर आहे पूर्ण पडलेल्या भग्न अवस्थेत पाहायला मिळतं आपल्याला. समोरच एक्झॅक्ट हा तलाव, तलाव खाली पाहू पाहून आल्यानंतर ना एक खाली पायऱ्या येतात, तिथे आपल्याला यादवकालीन टाके पाहायला मिळतात काही, तुम्ही पाहू शकता. म्हणजे पूर्ण खडकांमध्ये कोरलेले आहेत यादवकालीन टाके. इकडे पण आहे, इथे दोन टाके पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला एक टाकं पाहायला मिळतं मोठं, एक भरपूर मोठं टाकं हे दोन. आणि या ठिकाणी पण आपल्याला काही टाके पाहायला मिळतात. या ठिकाणी पण एक टाके पाहायला मिळतात आपल्याला. I think जे की जे ट्रेकर मंडळी आहे ना, ट्रेक करण्यासाठी येतात आणि जे की गडावरती मुक्काम करतात, स्टे करतात, I think इथेच ते कॅम्प वगैरे करत असतील, कारण जेवणाची चूल वगैरे इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि काही लोक असे पण असतात जे की त्यांना वळण या नावाचं काहीतरी नसतं, अशा एक शिव ऐतिहासिक वास्तूच्या ठिकाणी आहे ना अशी घाण करून ठेवलेली असते काही लोकांनी. आपण गडाच्या उत्तरे साईडला आलो ना, आपल्याला या ठिकाणून आपल्याला दोन ते तीन गड किल्ले पाहायला मिळतात आणि जे की माळशेज घाटाची रांग पण पाहायला मिळते, तुम्ही पाहू शकता. इथे समोर आपल्याला पाहायला मिळतो, माझं बोट दिसते तुम्हाला, हा हडसर किल्ला आहे. हडसर किल्ल्याच्या पाठीमागच्या साईडला आपल्याला हरिश्चंद्रगड दिसतो आणि हा डोंगर आहे का ह्याच्या एक बॅक साईडला आपल्याला माळशेज घाटाची रांग पाहायला मिळते. आणि तुम्ही पाहू शकता हा व्ह्यू, जून महिन्यातला व्ह्यू. एक चार पाच दिवसापूर्वी चांगला पाऊस झालेला आहे इथं. अजून पण एवढं म्हणावं तसं एक नैसर्गिक वातावरण नाही आहे. ह्या गडावरती आपल्याला एक शेवटचा पॉईंट पाहायला मिळतो, जेणेकरून जे की आकर्षक पॉईंट म्हणून मानला जातो, जे की सात पाण्याचे टाके एकत्र मिळून बांधलेले आहेत, त्याला सप्तमरातुका तलाव असे म्हणतात. पहा तुम्ही पाहू शकता, हे हे दोन सगळ्यात मोठे टाके पाहायला मिळतात आपल्याला.
भरपूर गडांवरती एवढे पाण्याचे टाके का पाहायला मिळतात माहिती आहे का मित्रांनो? ज्यावेळेस लढाई बिडाई होते त्यावेळेस शत्रूवरती येऊन पाण्याच्या टाक्यांमध्ये विष कालवून पाणी दूषित करण्यात येते आणि त्यापासून आपल्या मावळ्यांना हानी होऊ शकते, म्हणून एवढे पाण्याचे टाके पाहायला मिळतात. या ठिकाणी पण आपल्याला दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात. एका टाक्यात पाणी पाहायला मिळते आणि तिकडे ते पाण्याचं टाकं कोरडं आहे. म्हणजे पाहायला गेलं तर ह्या किल्ल्यावर एक राबता जास्त असावा, कारण पाण्याची टाकी भरपूर आहे या किल्ल्यावरती. त्या काळात राबता या ठिकाणी लोक जास्त प्रमाणात राहत असावी असा अंदाज मानला जाऊ शकतो. चला तर मित्रांनो, गड उतार व्हायची वेळ आलेली आहे आणि या किल्ल्याचा इतिहास, थोडासा इतिहास जाणून घ्यायची पण वेळ आलेली आहे. यस, हा किल्ला तुम्ही पूर्ण पाहिला, ह्याच्यावरचे जे पाणी साठा आहे तो पाहिला. म्हणजे त्या काळात या किल्ल्यावर किती राबता आणि किती लोक राहत असावी ह्याच्यावरून आपल्याला या किल्ल्याच्या पूर्ण पाणी साठ्यावरून आपल्याला समजून येते. जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, junnar प्रांत हा सातवाहनांच्या कालांमध्ये यादवकालीन अशा राजसत्तांच्या आधिपत्याखाली होऊन गेला. त्यानंतर junnar प्रांत निजामशाहीच्या आधिपत्याखाली गेला. त्याच्यानंतर निजामशाहीनंतर आदिलशाहीने junnar प्रांत आपल्या का आपल्याकडे काबीज करून घेतला. नंतर मुघलांनी याच्यावर आक्रमण करून आदिलशाहीकडून junnar प्रांत अख्खा मुघलशाहीमध्ये आणला. आणि जेव्हा सोळाशे मध्ये शिवरायांनी अख्खा junnar प्रांत आपल्या स्वराज्यामध्ये दाखल करून घेतला त्यावेळेस प्रा चावंडसोबत हरिश्चंद्रगड, हडसरगड हे किल्ले पण आपल्या ताब्यात घेतले. आणि त्यावेळेसच या चावंडचं नाव महाराजांनी प्रसन्नगड म्हणून ठेवले होते. शेवटी इंग्रजांनी अठराशे अठरामध्ये junnar प्रांत आपल्या ताब्यात करून घेतला आणि या चावंड किल्ल्यावरती junnar प्रांतातले जेवढे किल्ले इंग्रजांनी आपल्या ताब्यात करून घेतले आणि या चावंड किल्ल्यावरती इंग्रजांनी तब्बल शंभर तोफांचे गोळे मार केले म्हणून या किल्ल्याची एवढी नासधूस आपल्याला पाहायला मिळते. आता फायनली आपण किल्ल्याच्या बेस विलेजला आलो. या आपण पूर्ण किल्ला एक्सप्लोअर केला, एक चांगल्या प्रकारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर हा किल्ला दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब करा आणि ती शेजारची बेल आयकन घंटा दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आलेले तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आत्ता हा व्हिडिओ इथेच एंड करतो. आत्ता आमचा असा प्लॅन आहे की आम्ही नाणेघाट एक्सप्लोअर करू. जर आमचा प्लॅन ठरला तर नेक्स्ट ब्लॉग हा नाणेघाटचा येईल. आणि आपल्या चॅनलवरती आहे ना एक ब्लॉगमध्ये आणि एक शॉर्ट व्हिडिओ पण आपण पोस्ट करत राहतो, ते पण तुम्ही पाहत चला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझं अजून ब्लॉगिंगमध्ये किंवा व्हिडिओ अपलोड करण्यात, पोस्ट करण्यात, व्हिडिओ बनवण्यात काय चुकतं ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटू अशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन ॲडव्हेंचर किल्ल्यासोबत, नवीन एकदा सह्याद्रीच्या भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. जय महाराष्ट्र, जय शिवराय.